डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय राजकारणामध्ये एक महत्वाचं स्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लोकशाही बहाल केली, या देशाला खऱ्या अर्थानं संसदीय लोकशाही बहाल केली आणि या संसदीय लोकशाही आणि राज्यघटनेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी वाटायचं की या देशामध्ये असा एखादा मजबूत पक्ष असावा, विरोधी पक्ष मजबूत असावा, जो लोकशाहीचं रक्षण करेल आणि ह्या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज निर्माण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका चांगल्या पक्षाचं स्वप्न पाहतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षाचं स्वप्न पाहिलं होतं. नेमका रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांनी स्थापन केला होता, त्या पक्षाचं पुढे काय झालं, त्यांनी स्थापन केला होता का, कधी स्थापन केला होता, या सर्व प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय राजकारणामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. बाबासाहेबांनी या देशाची राज्यघटना लिहिली आणि खऱ्या अर्थानं लोकशाही आणि संसदीय लोकशाही या देशाला बहाल केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा पक्ष बरखास्त केला आणि त्यानंतर भारतीय रिपब्लिकन पक्ष ते स्थापन करणार होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन हे अलीकडे झालं, म्हणजे 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं आणि त्यांच्या स्वप्नाचा पक्ष त्यांना तो स्थापन करता आला नाही. आणि मग हा पक्ष स्थापन करता आला नाही याचा आपण जेव्हा पाहतो तेव्हा सुरुवातीला आपल्याला सांगावं लागेल की 30 सप्टेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन हा जो पक्ष आहे तो बरखास्त केला आणि पुन्हा 30 सप्टेंबर ते 14 ऑक्टोबर या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मांतराच्या कार्यामध्ये व्यस्त होते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी धर्मांतर केलं होतं, बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यामुळे ते 30 सप्टेंबर 1956 ते 14 ऑक्टोबर 1956 या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं धर्मांतराच्या कार्यामध्ये व्यस्त होते आणि म्हणून त्यांना राजकीय पक्ष स्थापन करण्यासाठी वेळ मिळाला नव्हता. परंतु या पक्षाच्या संदर्भाने त्यांनी अनेक मित्रांकडे बोलून दाखवलं होतं, त्या संदर्भाने त्यांनी पत्रव्यवहार देखील केलेला होता. त्यांचे समाजवादी मित्र असतील, लोहिया असतील, विशेषतः लोहियांचं नाव या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. लोहियांशी देखील त्यांनी पत्रव्यवहार केला होता. तसे त्यांच्यासोबत असलेल्या अनेक कार्यकर्त्यांसोबत देखील त्यांनी या पक्षाच्या संदर्भाने त्यांनी विचार मांडला होता, ही संकल्पना मांडलेली होती. भारतीय रिपब्लिकन पक्ष निर्माण करण्याची त्यांचा मानस होता, परंतु हा पक्ष ते स्थापन करू शकले नाही, त्याच्या आधी त्यांचं निर्माण झालं. समविचारी नेत्यांशी चर्चा केल्यानंतर या पक्षाची स्थापना करणार होते, परंतु धर्मांतराच्या कार्यामुळे व्यस्त असल्यामुळे या पक्षाकडे दुर्लक्ष झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला हा पक्ष स्थापन त्यांच्या काळात झाला नाही. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की या पक्षाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, हा पक्ष त्यांना स्थापन का करावा वाटला. अमेरिकेमध्ये त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष होता, जो रिपब्लिकन पक्ष तिथल्या निग्रोंच्या कल्याणासाठी, निग्रोची गुलामी दूर करण्यासाठी अब्राहम लिंकन यांनी स्थापन केलेला होता. आणि अब्राहम लिंकन यांच्या संकल्पनेतला हा रिपब्लिकन पक्ष हा अमेरिकेमध्ये खऱ्या अर्थानं काळ्यांचा अर्थात निग्रो लोकांच्या कल्याणासाठी, त्यांची गुलामगिरी दूर करण्यासाठी पक्ष स्थापन केलेला होता आणि त्यांनी ती गुलामी दूर केली देखील. आणि मग हा अब्राहम लिंकनच्या रिपब्लिकन पक्षाचा खऱ्या अर्थानं आदर्श देखील बाबासाहेबांच्या समोर होता. तसा पक्ष त्यांना स्थापन करायचा होता. या देशातल्या कष्टकऱ्यांसाठी, दीनदुबळ्यांसाठी, खऱ्या अर्थानं लोकशाही मजबूत होण्यासाठी बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची खऱ्या अर्थानं संकल्पना मांडली. परंतु त्या रिपब्लिकन पक्षाचे पुढे अनेक शकले उडाली आणि हा रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष राहिला नाही. रिपब्लिकन या शब्दाचा अर्थच मुळात असा होतो, रिपब्लिक म्हणजे गणराज्य. खरं तर गणराज्य स्थापन करण्यासाठी आणि म्हणून रिपब्लिक पक्षाचे जे काही उद्दिष्टे आहेत, जे काही ध्येयधोरणे आहेत, ते खऱ्या अर्थानं भारताच्या संविधानाची जी प्रस्ताविक आहे, जी प्रस्तावना आहे, जे प्रॅम्बल आहे, त्या प्रॅम्बलमध्येच खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्षाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतल्या भारतीय रिपब्लिकन पक्षाची उद्दिष्टे जे आहे ते खऱ्या अर्थानं त्या प्रॅम्बलमध्ये आपल्याला दिसून येतात. भारताच्या संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये ते आपल्याला दिसून येतात. त्यांचे पक्षाचे उद्दिष्ट देखील त्याच प्रकारचे होते असं आपल्या लक्षात येतं. 1957ला सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीच्या काळामध्ये हा खरं तर पक्ष स्थापन व्हायला पाहिजे होता. त्याचं त्या मोठ्या प्रमाणावर त्यांना यश यावं अशी बाबासाहेबांची अपेक्षा होती, परंतु त्यांच्या निर्वाणामुळे त्यांना ते करता आलं नाही आणि त्यांचं अपूर्ण कार्य हे राहून गेलं. परंतु या काळामध्ये त्यांचे जे काही अनुयायी होते त्या अनुयायांनी, त्यांच्या पक्षातील काही नेत्यांनी, शेड्यूल कास्ट फेडरेशनमधल्या काही नेत्यांनी, संघटनेतल्या काही नेत्यांनी आणि सोबत असलेल्या असंख्य नेत्यांनी, त्यांच्या अनुयायांनी हा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1956ला गेले आणि 57ला सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि या काळामध्ये खरं तर दुःखामध्येच त्यांचे अनुयायी होते. तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न म्हणून हा पक्ष स्थापन करण्याचं ठरलं आणि 3 ऑक्टोबर 1957ला नागपूर येथे या पक्षाचं अधिवेशन झालं. त्या ठिकाणी खरं तर बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन घेण्यात आलं आणि हे शेड्यूल कास्ट फेडरेशनचं अखेरचं अधिवेशन म्हणून देखील गणल्या जाते. 3 ऑक्टोबर 1957ला बॅरिस्टर खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन झालं आणि हे शेड्यूल कास्ट फेडरेशनचं शेवटचं अधिवेशन ठरलं. आणि याच अधिवेशनामध्ये जाहीर केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला भारतीय रिपब्लिकन पक्ष स्थापन करायचा आणि तो पक्ष स्थापन देखील केला. या पक्षाचे पहिले अध्यक्ष म्हणून एन शिवराजन, खरं तर एन शिवराज या पक्षाचे पहिले अध्यक्ष झाले आणि सेक्रेटरी म्हणून या पक्षाचे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे झाले. आणि पुढे बाकीच्या जे काही पद होती ती पदं मात्र त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली नव्हती, कारण निवडणुका खरं तर तोंडावर होत्या. आणि अशा प्रसंगी 3 ऑक्टोबर 1957ला या पक्षाची स्थापना झाली आणि या पक्षाची स्थापना झाल्यानंतर आपण पाहतो की या पक्षाच्या संदर्भाने अनेक शकले आत्ता उडालेली आपल्याला दिसून येतात. परंतु त्याच्यामध्ये पहिल्यांदा फूट कधी पडली तर साम्यवाद्यांशी जवळीकता नको असं BC Kamble यांना वाटत होतं आणि म्हणून BC Kamble यांनी खरं तर या पक्षामध्ये पहिल्यांदा फूट झाली ती 14 मे 1959ला आणि 57ला निर्माण झालेला पक्ष बाबासाहेबांच्या संकल्पनेतला तो 57, 58 आणि 59 3 वर्षामध्ये त्या पक्षाची शकले उडाली आणि पहिल्यांदा फूट झाली 14 मे 1959ला रिपब्लिकन पक्ष दुरुस्त गट अशी झालेली आहे. आणि दुरुस्त गटाचे नेते म्हणून खरं तर बाबू हरिदास असतील, दादासाहेब रुपवते असतील, या नेत्यांनी BC Kamble यांना सपोर्ट केला आणि BC कांबळेंच्या माध्यमातून दादासाहेब रुपवते आणि बाबू हरिदास या नेत्यांनी हा पक्ष निर्माण केला, ज्या पक्षाला नाव दिलं रिपब्लिकन पक्ष दुरुस्त गट. परंतु पुढे मात्र नादुरुस्त गटाचे नेतृत्व हे खऱ्या अर्थाने N Shivraj यांनी केले आणि यांच्यासोबत अनेक बाकीचे नेते सोबत आले. त्यामध्ये शांताबाई दानी असतील किंवा दादासाहेब गायकवाड असतील हे नादुरुस्त गटाकडे गेलेले आपल्याला दिसून येतात. इथे खऱ्या अर्थानं 14 मे 1959ला बाबासाहेबांच्या पक्षाचे शकले उडायला सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी BC Kamble असतील किंवा बाबू हरिदास असतील, दादासाहेब रुपवते असतील किंवा बॅरिस्टर खोब्रागडे असतील, या सर्व नेत्यांमध्ये खरं तर एक वेगळी जिज्ञासा, नेतृत्व करण्याची आशा म्हणा किंवा नेतृत्व करण्याची स्पर्धा म्हणा किंवा स्वार्थीपणा म्हणा, या स्वार्थीपणा, नेतृत्व करण्याची जिज्ञासा, नेतृत्व करण्याची हाव या सगळ्याच्या पोटी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या संकल्पनेतल्या पक्षाची शकले उडाली आणि तिथे गटाला सुरुवात झाली. 1964ला भंडारे गट तयार झाला. खरं तर हा भंडारे गट एकच वर्ष टिकला. 1964ला भंडारे गट तयार होतो आणि हा भंडारे गट काँग्रेसमध्ये एका वर्षामध्ये म्हणजे 1965ला विलीन होतो. खरं तर आपण पाहतोय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यशवंतराव चव्हाणांचं राजकारण हे बेरजेचं राजकारण होतं आणि बेरजेचं राजकारण असल्या कारणाने स्वाभाविक आहे कुठलाही नेता बेरजेचं राजकारण करत असताना आपल्या विरोधामध्ये कोणी स्ट्रॉंग राहू नये अशी भूमिका घेत असतो आणि यांनी ती भूमिका घेतली. यशवंतराव चव्हाणांनी ती भूमिका घेतली आणि असंख्य नेते हे काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि त्याच्यामध्येच खऱ्या अर्थानं भंडारे गटाचे भंडारे देखील या पक्षामध्ये दाखल झाले. दादासाहेब गायकवाड यांनी 1967ला काँग्रेसशी युती केली आणि खऱ्या अर्थानं तिथंच हा सर्व रिपब्लिकन पक्षाचा डोलारा कोसळलेला आपल्याला दिसून येतो. दादासाहेब गायकवाड यांनी यशवंतरावांच्या माध्यमातून काँग्रेससोबत युती केली आणि पुढे आपण पाहतो 1968ला विधानसभा उपसभापती म्हणून रासू गवई यांना घेण्यात आले आणि रासू गवईच्या नंतर बॅरिस्टर खोब्रागडे यांना देखील राज्यसभेवर उपसभापती म्हणून घेण्यात आले. मग आता राज्यसभेवर पाठवलेले आणि विधान परिषदेवर पाठवलेले, विधानसभेवर पाठवलेले रासू गवई असतील किंवा राज्यसभेवर पाठवलेले बॅरिस्टर खोब्रागडे असतील, हे आपापल्या ठिकाणी स्थिरावले आणि बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाची त्यांना काही देणं घेणं राहिलं नाही, असंच एकूण त्यांच्या राजकारणावरून दिसून येत आहे. पुढे आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संकल्पनेतला 1957ला निर्माण झालेला हा पक्ष पुढे 1959 ते 1979 या 20 वर्षाच्या काळामध्ये 20 गट तयार होतात आणि या काळामध्ये 20 गट तयार होऊन आपल्या लक्षात येतं की या पक्षाची शकले उडाली. यशवंतराव चव्हाणांचं राजकारण, बेरजेचं राजकारण या सगळ्या फुटीला कारणीभूत ठरलं काय, तर हा प्रश्न पडतो. परंतु त्याआधी नेत्यांचा स्वार्थीपणा, नेतृत्व करण्याची हवस आणि स्वतःलाच राष्ट्रीय नेता म्हणून मिरवण्याची जी काही रिपब्लिकन पक्षातल्या नेत्यांना जी काही ओढ लागलेली होती, प्रत्येकानं आपापले गट काढले आणि प्रत्येक जण आपलाच पक्ष कसा राष्ट्रीय पक्ष आहे हे सांगण्याच्या स्पर्धा लागल्या होत्या. आणि याच गोंधळामध्ये या ठिकाणी आपण पाहतो की यशवंतराव चव्हाण सारख्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्याने, लीडरने ही संधी साधली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतल्या पक्षातले हे जे नेते आहेत एका एकानं काँग्रेसमध्ये घेतले आणि इथे पक्षाची वाताहत झाली, असंख्य गट पडले. आणि आज आपण पाहतोय, आज देखील त्यांचे मानसपुत्र असलेले जे की बेरजेचं राजकारण करतात असे शरद पवार साहेब तोच कित्ता गिरवतात की काय ही शंका येते. कारण आजही आपण पाहतो रिपब्लिकन पक्षाची अनेक गट पडतात आणि त्यातल्या एखाद्या तरी गटाला स्वतःहून आपल्यासोबत घेण्याचं काम हे शरद पवार साहेब करतात. हे स्वाभाविक आहे, हे राजकारण असतं. प्रत्येक जण आपला पक्ष, आपली सत्ता येण्यासाठी बेरजेचं राजकारण करत असतो. त्यामुळे यशवंतराव चव्हाण असतील काय किंवा शरद पवार साहेब असतील काय, प्रत्येकाने बेरजेचं राजकारण केलं. परंतु हे बेरजेचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी राजकारणाच्या पथ्यावर पडलं, आंबेडकरी पक्षांच्या पथ्यावर पडलं, आंबेडकरी राजकारणावर पडलं आणि आंबेडकरी समुदायाच्या पथ्यावर पडल्याचं आपल्याला दिसून येते. मग यशवंतराव चव्हाण असतील काय किंवा इकडे आपण त्यांचे मानसपुत्र असलेले शरद पवार साहेब असतील काय, प्रत्येकानं बेरजेचं राजकारण केलं आणि त्या त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाची शकले उडाली, आंबेडकरवादी राजकारण महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं नाही. याला एकमेव कारणीभूत जर आपण म्हणायला गेलं, बाकीचे नेते असतातच, परंतु त्यासोबतच रिपब्लिकन पक्षातीलच हे जे नेते आहेत ज्यांना राजकीय स्वार्थ पाहिजे होता, ज्यांची नेतृत्व करण्याची हवस होती, ज्यांना मीच नेता म्हणून पुढे यायचं होतं, असे हे सर्व नेते, दादासाहेब गायकवाड असतील, BC Kamble असतील, बॅरिस्टर खोब्रागडे असतील, रासू गवई असतील किंवा आपण पाहतोय बॅरिस्टर खोब्रागडे असतील, शांताबाई दानी असतील, या सर्व रिपब्लिकन नेत्यांच्या नेतृत्वाच्या लालसेपोटी आणि स्वार्थीपणापोटी रिपब्लिकन पक्षाचे अनेक गट पडले. या गट पडण्याला हे सर्वच नेते जबाबदार असल्याचं देखील आपल्याला दिसून येतं. म्हणजे एकूणच काय तर रिपब्लिकन ऐक्याची संकल्पना अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय मांडलेली आहे, परंतु ही रिपब्लिकन ऐक्याची संकल्पना ही कुठल्या तरी एखाद्या राजकीय मोठ्या राजकीय पक्षाच्या सांगण्यावरून होते आणि म्हणून या ऐक्याला बाळासाहेब आंबेडकर अजिबात थारा देत नाहीत हे देखील आपल्याला दिसून येतं. एकूणच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला पक्ष आज राहिलेला नाही आणि त्यांना जे अपेक्षित होतं या देशाची लोकशाही, खऱ्या अर्थानं टिकवून ठेवण्यासाठी, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज निर्माण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष आज राहिला नाही. केवळ नेत्यांच्या स्वार्थी प्रवृत्तीमुळे हा राहिला नाही असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु येत्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष जरी नसला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला एखादा पक्ष उभा राहील काय, किंवा हा पक्ष नव्यानं कोणी उभा करेल काय, किंवा नव्यानं काही याच्यामधून घडून येईल काय, हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.